हायस्कूल धरणगुत्ती येथे राष्ट्रीय बालस्वास्थ्य कार्यक्रम संपन्न. राज्य शासनाच्या सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण महाराष्ट्र राज्य शासनाकडून राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रमाअंतर्गत वय वर्ष 1 ते 18पर्यंतच्या मुलांचे आरोग्य तपासणी कार्यक्रम घेण्यात आला. शनिवार दिनांक 1 मार्च 2025पासून संपूर्ण महाराष्ट्र राज्यात हे अभियान राबवण्यात येत आहे. याच निमित्ताने अण्णासाहेब विभुते बालविद्या मंदिर हायस्कूल धरणगुत्ती या विद्यालयातील सर्वच मुलांचे विशेष आरोग्य तपासणी, मोफत औषधे देण्यात आली. या कार्यक्रमाचे उद्घाटक तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर पांडुरंग खटावकर, तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर बनगे, धरणगुत्तीचे सरपंच विजया कांबळे, हायस्कूलच्या चेअरमन अर्चना विभुते या सर्वांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी खटावकर यांनी बालस्वास्थ्य कार्यक्रमाची माहिती देत असताना मुलांच्या आरोग्याबद्दल व स्वच्छतेबद्दल काळजी घेण्याचे सांगितले. या कार्यक्रमाच्या ठिकाणी Doctor Vatkar, doctor Shubhangi Patil, doctor Digraje, doctor Sarita Magdum, doctor Mansi Vasagade, doctor Rajshri Magdum, doctor Irfan Nadaf, doctor Avinash Sutar, doctor Manoj Mohite, doctor Devendra Korvi तसेच फार्मासिस्ट सुमन कबाडे, मनीषा पाटील, सारिका कांबळे, महेश माने व इतर आरोग्य तपासणी पथक उपस्थित होते. त्याचबरोबर शाळा हायस्कूलच्या मुख्याध्यापिका, मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, स्टाफ मुलांच्या आरोग्य सेवेसाठी काळजीपूर्वक उपस्थित होते. या राष्ट्रीय बालस्वास्थ्य कार्यक्रमामध्ये सर्व विद्यार्थी व विद्यार्थिनी आपले आरोग्य तपासणीसाठी आनंदाने डॉक्टरांकडून तपासणी करून घेतली. रोशन महाराष्ट्र न्यूजसाठी संपादक इक्बाल इनामदार, जयसिंगपूर.